हाय, खूप सुंदर परिसर आहे बघा, कसला सुपर. तुम्हाला सांगायचं, आपण आता त्या साईडला आहे ना खूप छान असं मस्तपैकी म्हणजे हिरवागार समुद्र वगैरे सगळंच बघायला आपण जाणार आहोत तिकडं. तर आपण तुम्हाला सांगायचं की आता म्हणजे ऊसातूनच जावं लागणार, खडकातून चालताच येईना झालं, पायाला थोडं टोचतंय, तरी पण आपण जाऊ, कंटिन्यू करा. मस्तपैकी आपण तुम्हाला सांगायचं ह्या ऊसातून मस्त रस्ता काढत जाऊया. खूप छान ऊसांच्या सरी आहेत बघा, त्यातून असाच रस्ता आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं बघा मस्तपैकी छान पाणी वगैरे आहे बघा, हिरवगार असं मस्तपैकी खूप छान परिसर आहे. आम्ही या ठिकाणी गणपती वगैरे विसर्जन करण्यासाठी येतो कधी कधी. मस्तच आहे बघा व्ह्यू. पाण्याच्या लाटा वगैरे कशा वाहत आहेत बघा. आता ह्या महिन्यात कसं काय तर ते हे घालतात की हो, पाणी वगैरे वाहतं. हे बघा तो पक्षी पाण्यात पोहतोय बघा. अं, ह्या कसं ठिकाणी कसं आता बघा म्हणजे हे केलंय, ह्या दिवसात कसं माणसं सत्यनारायणाची पूजा वगैरे घालतात ना, तर ते तुम्हाला सांगा सगळं इकडं पाण्यात वाहण्यासाठी इकडल्या साईडला येतात लोक. खूप सुंदर तुम्हाला दाखवते बघा, खूप मस्त नजारा आहे, खूप छान. म्हणजे हे बघा बदक, बदक कसा पोहतोय बघा पाण्यात, बदक. हे बघा तिकडे पण आहे मोर, लांडोर वगैरे सगळंच आहे. खूप छान आहे बघा परिसर. हे बघा त्या ठिकाणी तर पाणी कसं वाहतंय बघा, खूप मस्त. छोटे छोटे काळे, कुठं जास्त लांबच दिसत नाहीये, कॅमेरामॅनना तिकडं हात पोचणार नाहीये, त्यामुळं बघू शकता किती भारी परिसर आहे. आणि तुम्हाला सांगायचं ह्या ह्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता मस्तपैकी. छान असं तेवढंच म्हटलं जरा कसं दिवस मावळल्यानंतर खूप दृश्य छान दिसतं ना, म्हणून तुम्हाला सांगायचं मी ह्या वेळेस तुम्हाला असा निसर्ग दाखवण्यासाठी. तुमचं पण नशीब किती छान आहे बघा, मोबाईलमध्ये तुम्हाला बघायला, मला तर बघायला भेटतं, पण माझ्याबरोबर तुम्हालाही भेटतं, ह्यात मला आनंद भरपूर आहे. तर तुम्हाला सांगायचं आता बघा कसं आमच्या पण घरी सवासण्या वगैरे असतात ना, मग मोठी मोठी कपडे वगैरे अंथरुण पांघरुण धुवायला आम्ही येणार आहे, तेव्हाही मी एक ब्लॉग करेन बघा. मग तुम्हाला सांगायचं खूप छान वाहतं पाणी आहे बघा. आणि त्यात तुम्हाला सांगायचं असं मस्तपैकी किती भारी वाटते बघा. असा नजारा म्हणजे असं अशा ठिकाणी म्हणजे तुम्हाला सांगायचं हे तुम्हाला जर हा निसर्ग वगैरे आवडला असेल तर तुम्हाला सांगायचं तुम्ही मस्तपैकी बघू शकता. आणखी एकदा मी कॅमेरा सगळा फिरव मस्तपैकी डोळसपणे पहा आणि छान वाटलं असेल तर meri jurny चॅनलला सगळेजण लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.